आज आता काहीतरी नवीन करूया. चायनीज शेजवान फ्राईड राईस ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. सिंपल, सोपी, घरीच करूया. एकदम बाहेरच्यासारखी टेस्ट. त्यासाठी मी घेतलेत बासमती राईस 3 वाटी. आता हा तांदूळ मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतला आहे. पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता या गरम पाण्यामध्ये आपण हा तांदूळ पहिल्यांदा शिजवून घेऊया. आता ह्या पाण्यामध्ये आपण प्रथम थोडंसं मीठ टाकून घेऊया. आता धुवून घेतलेला राईस मी या गरम पाण्यामध्ये जवळजवळ 10 मिनटं शिजवून घेणार आहे. हा राईस जास्त शिजवायचा नाही. आता गरम पाण्यात हे तांदूळ टाकून घेतला आहे, त्यात थोडं मीठ टाकलं आहे, थोडंसं साजूक तूप टाकून घेऊया. ह्याच्याने काय होतं तर हा तांदूळ अगदी दाणा दाणा असा मोकळा होतो, त्यामुळे थोडं साजूक तूप टाकून घेऊया आणि 10 मिनटं आपण भात शिजवून घेऊया. आता भातामध्ये टाकण्यासाठी आपण एकीकडे भाज्या चिरून घेतोय. कोबी आहे, कांद्याची पात आहे, कांद्याच्या पातीचा कांदा आहे, गाजर आहे. यात आपण फरसबी, ढोबळी मिरची हे सुद्धा टाकायचं आहे. एकीकडे मी आता आलं लसूण पेस्ट करून घेते. अशा प्रकारे हा सळसळीत तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही. आता आपण त्याच्यातलं पाणी काढून घेऊया. हे बघा, असं 10 मिनटं आपण मस्त सळसळीत दाणा दाणा असा मोकळा भात आपण करून घेतला आहे. हा भात कच्चा पण ठेवायचा नाही आणि जास्त शिजवायचा पण नाही. अशा प्रकारे सळसळीत दाणा दाणा मोकळा असा हा भात शिजवून घ्यायचा आहे. मी आता त्याच्यातलं पाणी एका बाजूला काढून घेतलं आहे आणि हा भात एका चाळणीमध्ये काढून घेतला आहे. तयार करून घेऊया. करायला अगदी सोपं आहे बरं का, अगदी कोणीही करू शकेल. त्यामुळे तुम्ही नक्की घरी करून बघा आणि अगदी आवडीने खा. आता बघा, अशा प्रकारे मी पाणी भातातलं वेगळं केलं आहे आणि हा भात तांदूळ वेगळा काढून घेतला आहे. परातीत तो आपण थोड्या वेळ गार करायला ठेवूया आणि नंतर आपण तो फ्राईड करूया. भात आपण 10 मिनटं गार करून घेतोय. भातात टाकण्यासाठी आलं लसूण पेस्ट तयार करून घेतोय.
काश्मीरी मिरची आणि बेडगी मिरची वाटून घेतली आहे, काश्मीरी तिखट नसल्यामुळे. बघू शकता, करायला एकदम सोपा, अगदी 18 वर्षाच्या पुढे कोणीही करू शकतील, लहान मुलीसुद्धा. फक्त ह्या प्रकारचे सगळे मसाले हवे. बासमती तांदूळ, आलं लसूण पेस्ट आणि रेडी होणार शेजवानी फ्राईड राईस. हे दाखवलेले सगळे मसाले आणि ह्या सगळ्या प्रकारच्या भाज्या, ढोबळी मिरची, फरसबी, गाजर, कांद्याची पात, कोबी. बघू शकतात या सगळ्या भाज्या. हे बघा, बघू शकतात असा सळसळीत भात तयार करायचा आहे, जास्त शिजवायचा नाही आहे. आहे ना एकदम मोकळा मोकळा सळसळीत. तेल टाकून घेतलंय. कांद्याच्या पातीतला कांदा घरातला टाकला तुम्ही तरीही चालू शकतो. कांदा परतून घेऊया. या भाज्या आपण प्रथम टाकून घेऊया. गाजर, सिमला मिरची, फरसबी, कोबी, कांद्याची पात, चायनीज म्हटल्यानंतर कांद्याची पात, कोबी ही आलीच, त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये कांद्याची पात. आता या सगळ्या भाज्या छान 5 मिनिटं परतून घेऊया. अशा प्रकारे भाज्या आपण आता फ्राय करून घेतल्या आहेत तेलात. आता 3 चमचे तांदळाला मी 3 ते 4 चमचे आलं लसूण पेस्ट घेतली आहे, ती टाकून घेऊया. छान मस्त परतून घेऊया आलं लसूण पेस्ट.
रंगीत रंगीत भाज्या एकदम मस्त दिसत आहेत. आलं लसूण टाकल्यावर वास एकदम छान येतोय. छान परतून घेऊया. आता 3 वाटी बासमती राईस, त्याच्यासाठी मी ही शेजवान चटणीचं एक पाकीट टाकते. आता यात काश्मीरी तिखट टाकायचं, पण मी बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरची वाटून घेतली आहे काश्मीरी तिखट नसल्यामुळे. आणि परतून घेऊया परत. आता आपण हा मस्त सळसळीत दाणा दाणा भात आहे तो टाकून घेऊया. बघू शकता, 2 ते 3 बाउल भात, 3 बाउल. हा भात आता आपण मस्त परतवून घेऊया. Schezwan sauce, tomato sauce, red chilli sauce, dark soya sauce, चवीनुसार मीठ, शेजवान फ्राईड राईस मसाला ही एक पुडी टाकून घेते. याच्याने चव खूप छान येते. अगदी कोणालाही करता येणारा सोपा आणि चविष्ट भात, त्यामुळे तुम्हीही नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. झटपट होणारा, बाहेर जाऊन खायची गरज नाही, खर्च करण्याची गरज नाही. थोड्याशा पैशात आणि मोठ्या प्रमाणामध्ये घरच्या घरी करा. हे सगळे मसाले आता टाकून झाले, मिक्स करून घेऊया. आता परत वरून थोडीशी कांद्याची पात टाकून घेऊया आणि परतवूया. हा चायनीज फ्राईड राईस आपला तयार झाला आहे. आता बरेच जण त्याच्यावरती अंड टाकून खातात, तेव्हा ते आपण अंड तयार करून घेऊया. तेल घेतलं आहे, जिरं टाकून घेऊया. आता यात आपण अंड टाकून घेऊया.
अशा 2-3 पोळ्या अंड्याच्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि त्या भातावर टाकून मिक्स करायच्या. अशा प्रकारे या भातावरती 2-4 अंड्याच्या साध्या पोळ्या करून घ्यायच्या आहे आणि या प्रकारे हा भात सर्व करायचा आहे. Chinese fried Schezwan rice with egg रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.